नमस्कार, सुरेखा's किचनमध्ये तुमच्या सर्वांचं मी स्वागत करते. मी आलेली आहे आज माझ्या भावाच्या फार्म हाऊसवरती.
4 वर्ष करतात.
आणि त्याचं आहे चायनीज भाज्यांचं सप्लाय तो करतो. तर चला मी तुम्हाला दाखवते काय काय आहे भाज्या त्याच्याकडे. हे मोरया ॲग्रो इंडस्ट्रीमध्ये तर इथे फ्रेश एक्झिक्युटिव्ह व्हेजिटेबल सप्लाय होतात आणि एकदम फ्रेश भाज्या असतात. आणि तुम्ही बघू शकता अगदी छानपैकी अगदी मस्त अशा ताज्या भाज्या आणि छान पॅकिंग चालू आहे. हे बघा, ह्यांच्याकडे भरपूर प्रकारच्या चायनीज भाज्या असतात, पण पावसामुळे तरी भरपूर भाज्या नाही आहे. याला काय म्हणतात? सॅलरी. हे जे आहे याला सॅलरी म्हणतात. आणि हे सर्व सूप वगैरे हॉटेलला हे लोक सप्लाय करतात. हे काय आहे काका? हे बघा, हां, हे आहे पार्सले. हे पण सूपमध्ये सलाडमध्ये ह्याचा वापर केला जातो. हे आहे बीन्स म्हणजेच फरसबी. आणि इकडे आहे चेरी टमॅटो. हां, याला काय म्हणतात? हां, हे आहे रोजमेरी. आणि ह्याचा उपयोग कशामध्ये करता तुम्ही जर बघत असाल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. मला पण माहीत नाही याचा यूज कशामध्ये होतो ते. आणि हे आहे इथे फ्रेश एकदम लेटूस बघू शकता. आणि लेटूसचा एक एक कंद किती मोठा आहे हे बघा, एकदम फ्रेश मस्त.
10 वर्ष राहिले.
हां, तर या आहे आमच्या वहिनी आणि ह्या चांगल्या भाज्या शॉर्टेज करत आहे. आणि जे चांगल्या सगळ्या आहे त्या पॅकिंग करून आणि जे थोडेसे डिफेक्टिव्ह आहे ते इथे लोकल मार्केटला ते घेऊन जातात. तर वहिनीनी मला दिलेले आहे एवढ्या सगळ्या फरसबी आणि इथे आहे लेट्यूस. तर हे आहे झुकिनी आणि याला इकडे चायनीज भोपळा बोलतात. तर याची भाजी मी नक्कीच तुम्हाला करून दाखवेन. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. Bye bye.